श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. स्वामीवर तुमचा विश्वास असेल तरच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामीचरणी प्रार्थना करून की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येऊन दे. हा व्हिडिओ तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारा आहे. स्वामी आपल्यासाठी कोणकोणते संदेश देणार आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी नेहमी आपल्याबरोबरच असतात आणि त्यांच्या प्रचिती आपल्याला क्षणोक्षणी येते. ज्यावेळेस स्वामी म्हणतात की बाबा, तू माझ्यावर विश्वास असेल तरच तू प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये करू शकतोस. आणि असे कितीतरी स्वामी भक्त आहे ज्यांच्या ठाम विश्वासामुळे आज आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ऐकलं तरी अंगावर शहारा येतो आणि स्वामींची सुंदर अशी मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. श्री गुरुदेव दत्तांचे अनेक भक्त आहेत आणि स्वामींचेही हजारो भक्त आहेत. कर्म करत राहा, त्याच्या फळाची अपेक्षा तू करू नकोस, ते फळ तुला कधी ना कधी देणार हे स्वामी आपल्याला सांगतात. जेव्हा आपण आयुष्यामध्ये खूप संकटांना तोंड देतो, दुःखी होतो आणि कुठेतरी मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की या जगामध्ये देव आहे का, त्यावेळेस आपल्याला दर्शन होते ते स्वामींचे. स्वामींचे संदेश आपल्याला खूप अशी प्रेरणा देऊन जातात. स्वामींचे संदेश आणि त्यांची प्रेरणा काय आहे ते बघूया. स्वामी म्हणतात की तू तुझे कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. कोणाचीही त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नकोस, कारण काळ इतका समर्थशाली आहे की तो तुला ही चांगले दिवस दाखवणार. स्वामी म्हणतात की बाळा, जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर आत्ता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. विश्वास जेथे संपतो ना तेथे माझी मर्यादा चालू होते. जिथे विश्वासाची मर्यादा असते त्या प्रत्येक क्षणी मी आहे. अडचणीत नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
तू कोणाला फसवू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊन देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतीही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. प्राण गेला तरीही दुसऱ्यांची जीवाची हिंसा करू नये. देवाला हे कधीच सांगू नकोस की तुझ्या अडचणी किती मोठी आहेत. त्या अडचणींना सांग की तुझा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्यांची दिशा चांगली असावी, हे महत्त्वाचे. थोर व्यक्तीचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारचे दिशा देत असतात, बरोबर की नाही? श्री स्वामी समर्थ. कोणीही जर तुझी खिल्ली उडवत असेल तर त्याला हसून उत्तर दे, कारण तुझ्याबरोबर मी आहे. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरची आस्था उडवू नये. तुझ्या अंतरामध्ये मी आहे, तुला हरवून देणार नाही. या कलयुगात तुला मी एकटं सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. उपास हा नेहमी अन्नाचाच करावा का करावा? कधीकधी वाईट विचारांचाही उपास करावा. कधीतरी उपास अहंकाराचा करावा, कधी उपास मीपणाचाही करावा. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्यही नसते. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूँगा वो जो तूने सोचा नहीं. श्री स्वामी समर्थ. जीवनाच्या बँकेत पुण्याचा पुरेपूर बॅलन्स असेल तर सुखाचा चेक कधीही बाउन्स होणार नाही. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना आयुष्यामध्ये नेहमी एक नवीन वाट दाखवत असतात. स्वामींची विचारशक्ती आपल्याला एवढे सामर्थ्य देऊन जाते की आपण प्रत्येक समस्येला तोंड देऊ शकतो. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशाने अनेक भक्तांच्या मनात शांती, आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे. त्यांनी भक्तिमार्ग, निस्वार्थ सेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे. स्वामींचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वरच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगाला सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपण सद्गुरूचा स्वीकार करून जीवन सुख शांतीत आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. स्वामी समर्थ महाराज हे सकारात्मकतेचे आणि प्रेरणाचे भक्तिस्थान आहेत. मनशांती मिळवण्यासाठी आणि एकाग्रता आणण्यासाठी आपण नेहमी स्वामींच्या मठात जातो आणि स्वामींच्या जपाचा नामस्मरण करतो. श्री स्वामी समर्थ.
दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडालाही टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुतत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवतात आणि तुमची फसवणूक करतात. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नकोस. श्री स्वामी समर्थ. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याची परिचिती देतो. त्याप्रमाणे तुम्हीही तुमच्याबद्दल कधीच बोलू नका. उत्तम कार्य करत राहा. लोकांना तुमचा परिचय स्वतः तुम्हाला देतील. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहील. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, उदास होऊ नको. तुझ्या आसपास मी आहे. डोळे बंद करून फक्त एकदा मला आठव आणि तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मी नक्की तुझ्या ठिकाणी येणार. माणसाचे विचार जीवन बदलणारे आणि योग्य दिशा दाखवणारे असावेत. स्वामी म्हणतात की आयुष्यामध्ये नेहमी आपण एकमेकाची साथ धरली पाहिजे. स्वामी सांगतात की माणसाच्या मनात श्रद्धा असेल तरच त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते. स्वामी म्हणतात, चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू नका. तुम्ही योग्य आचार करा, हाच तुमचा खरा धर्म आहे. मित्रांनो, खरं सांगतो, जर तुमच्या मनाला शांती हवी असेल ना तर स्वामीचरणी नक्की जावा. असे मानले जाते की किती संकट आले तरी जोपर्यंत स्वामीचे पवित्र नामस्मरण केले जाईल आणि स्वामींना शिकवलेल्या जीवनाचे सार स्मरणात राहतील तोपर्यंत हे जीवन नक्कीच सार्थकी लागेल. स्वामी समर्थांचा महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे महान आहे. स्वामींचे विचार हे भक्तांच्या समस्याचे निवारण करतात. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार कर, एवढ्याने समाधान होत नसेल तर बाळा अक्कलकोटची वाट धर. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचा मात्र तू कधी विसर पडू नकोस. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. आशेने तू माझ्याशी संवाद साधशील. स्वामी म्हणतात की बाळा, तुझी काळजी घ्यायला मी आहे, त्यामुळे तू कोणालाही घाबरू नको. सध्याची परिस्थिती खूप वाईट असेल, पण तू माझं नाव नामस्मरण घ्यायला विसरू नकोस. स्वामी नेहमी आपल्यासाठी तयार असतात, रेडी असतात. स्वामी भक्तांनो, आजच्या स्वामीचे संदेश तुम्हाला आवडला असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन उपदेश घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.